राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, राष्ट्रीय समाज पक्ष, डीपीआय आघाडीचे प्रचारार्थ मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय माधवजी जानकर साहेब, या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील, डीपीआयचे प्रमुख नेते आदरणीय सुकुमार कांबळे सर आणि ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आजपर्यंत जत शहराची वाटचाल चालू आहे आणि ज्यांच्या नेतृत्वावर हे पॅनल तयार झालेलं आहे ते तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते माजी आमदार आदरणीय विक्रमसिंह दादा सावंत, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष महादेवजी पाटील साहेब, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आदरणीय प्रकाशरावजी जमदाडे साहेब, मार्केट कमिटीचे माझे सहकारी बाबासाहेब माळी, बिराप्पाना शिंदे, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असणारे काँग्रेसचे शहराध्यक्ष निलेशजी बामणे, आमच्या या पॅनलचे प्रभाग क्रमांक एक ते अकरा मधील सर्व नगरसेवक, उपस्थित पत्रकार आणि खरंच ज्यांच्या हातामध्ये आहे ही जतची निवडणूक, हे तुम्ही निर्णय घेणार आहे ते सर्व आमचे मतदार बंधू भगिनींनो, सर्वांना मनापासून नमस्कार. निवडणूक आलेली आहे, मला आनंद आहे दादा की सर्वात पहिल्यांदा आपलं पॅनल डिक्लेअर झालं, सर्वात पहिल्यांदा प्रचाराचा शुभारंभ आपला झाला, सर्वात पहिल्यांदा प्रचाराच्या रॅली आपल्या चालू झाल्या, फॉर्म भरण्याची मोठी रॅली आपलीच झाली, त्यानंतर पहिलीच सभा आमच्या काँग्रेस आणि रासप आघाडीचीच झाली. सांगायचं याचं कारण असं आहे, कारण एक चांगलं सक्षम आणि योग्य असं उमेदवारांचं पॅनल दादांनी दिलेलं आहे. यासाठी फार चांगले दादांनी यावेळेस योजना आणि आखणी केली होती. पॅनल तयार करताना बऱ्याच स्पर्धा आल्या. प्रभाग क्रमांक सहा मध्ये जे आपल्या रासप आघाडीकडून आमचे इच्छुक उमेदवार होते विक्रम ढोणे साहेब, यांना पॅनलमध्ये घ्यायचं होतं. जानकर साहेबांचा अगोदर पंधरा वीस दिवसापूर्वीच दादांना फोन आलता, दादा माझा पहिला तुम्हाला पाठिंबा आहे, मी येणार आहे, जतमध्ये बोलणार आहे. आणि त्याच पद्धतीने जानकर साहेबांनी पहिल्याच सभेला हजेरी लावल्याबद्दल आपले विशेष आभार आहेत साहेब. आजची प्रमुख वक्त्यांना आपण वेळ द्यायचा आहे, त्यांचं ऐकायचं आहे, नुसतं ऐकायचं नाही, ते डोक्यात घ्यायचं आहे, ते आपल्या मतरूपी आशीर्वादानं आम्हाला द्यायचं आहे. आता माझी उमेदवारी का हा प्रश्न बऱ्याच जणांना पडलाय, जतकरांना पडलाय की नाना शिंदेचीच उमेदवारी का काँग्रेस पक्षामध्ये. माझी उमेदवारी तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझ्या व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी नाही.
माझे आजोबा स्वर्गीय बी आर काका शिंदे असतील, माझे वडील स्वर्गीय अशोकदादा शिंदे असतील, यांचा समाजकारणाचा वारसा पुढे नेण्यासाठी माझी उमेदवारी आहे. माझी उमेदवारी कशासाठी आहे? माझी उमेदवारी माझे नेते विक्रमदादा असतील आणि माझ्या पक्षानं असू दे, माझ्या पात्रतेवर विश्वास ठेवला म्हणून माझी काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी आहे. ही माझी उमेदवारी माझी जन्मभूमी, माझी कर्मभूमी असलेल्या जत नगरीच्या नागरिकांशी असलेल्या पिढ्यानपिढ्याचं रक्तापलीकडचं नातं आहे, त्यासाठी माझी उमेदवारी आहे. माझी उमेदवारी कशासाठी आहे? तर माझी उमेदवारी माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या शेकडो अशा माझ्या विचाराच्या माझ्या लहान मोठ्या मित्रांच्या साथीनं त्यांच्या त्यांच्या धरलेल्या हट्टासाठी आहे, त्यांच्या एक चांगल्या विचारासाठी माझी उमेदवारी आहे, या जतच्या विकासासाठी उमेदवारी आहे. केवळ सगळ्यांना वाटतंय की आदरणीय दादा असतील, विशाल दादा असतील किंवा विश्वजित कदम साहेब असतील, मार्केट कमिटीची निवडणूक साधारणतः अडीच पावणे तीन वर्षापूर्वी झाली. अजून नगरपालिकेच्या निवडणुका लागणार होत्या, त्यावेळेस नगरपालिकेच्या निवडणुकीचं वारं होतं. त्यावेळेस खरं दादा मी नगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी करत होतो. मी केली तयारी, परंतु नेमकं असं झालं की नगरपालिकेच्या निवडणुका पुढे गेल्या, प्रशासक कालावधी वाढला आणि दरम्यानच्या काळात सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लागली. त्यावेळेस सुद्धा आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. विशेष म्हणजे मार्केट कमिटीमध्ये सभापती करून काम करण्याची आपल्या जत तालुक्याला पहिल्याच वर्षी लगेच आपल्याला संधी दिली. आताही मार्केट कमिटीचा सभापती म्हणून काम करतोय, मला अभिमान आहे. या नेत्यांनी माझ्यावर त्यावेळेसही विश्वास ठेवला. मार्केट कमिटीमध्ये सुद्धा माझे आजोबा सभापती होते, माझे वडील सभापती होते. तिसरी पिढी मला तिथं काम करण्याची संधी मिळाली, मला आनंद आहे. माझ्या जत तालुक्यातल्या शेतकरी असू दे, कवठेमहांकाळ तालुक्यातला शेतकरी असू दे, मिरज तालुक्यातल्या शेतकरी असू दे, ह्याची महत्वाची संस्था होती, त्या संस्थेवर काम करायची जबाबदारी दिली. अवघड होतं मला दादा देताना, मला थोडी भीती वाटली होती की एवढी मोठी जबाबदारी आपण आता लगेच पेलू शकू का, विचार केला. परंतु मला असं होतं त्या संस्थेशी माझं वेगळं नातं होतं, कारण काकांनी तिथं काम केलं होतं, दादांनी तिथं काम केलं होतं, सगळ्या नेते मंडळींचा विश्वास होता, दादा ठामपणे माझ्या मागं उभं होते. मग त्यावेळेस तिथं कामाची जबाबदारी घेतली. आणि खरखर सांगतो तुम्हाला, एक चांगलं काम तुम्ही मार्केट कमिटीची कामं सुद्धा आपल्या वर्तमानपत्रातून बातम्यांमधून बघत असाल, अगदी चांगलं काम म्हणजे भारतात आशिया खंडात म्हणजे आपली हळदीची बाजारपेठ सांगलीची प्रसिद्ध आहे, ती नावारूपाला आणण्यासाठी, त्याचा विश्वास निर्माण करण्यासाठी, जो विश्वास म्हणजे शेतकऱ्यांमध्ये त्या बाजारपेठेतला आहे तो विश्वास टिकवण्याचं काम केलं.
चांगली कामं तिथं केलेली आहेत. अमृत महोत्सवी वर्ष चालू आहे, तिथंही चांगलं त्यामध्ये उपक्रम राबवलेले आहेत. फळ मार्केटमध्ये मोठं तिथं मोठं शेड आपण आपला साडेतीन कोटी रुपयाचं काम धरलंय. विशेष म्हणजे जत शहरामध्ये आज डाळिंब मार्केटचं डाळिंब मार्केट जनावर बाजाराच्या आवारात तिथं सेल हॉल होते, तिथला विकास करणं आमच्या डोक्यासमोर होतं. दादांनी सांगितलं की नाही म्हणले, पहिल्यांदा आपल्याला इथल्या डाळिंब मार्केटचा विकास करायचा आहे. त्यावेळेस एक चांगला प्लॅन तयार केला, तिथं चांगला एस्टिमेट करून घेतलं, त्याला मंजुरी आणली. जवळजवळ तीन कोटी रुपयाचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. म्हणजे फार मोठं गरजेचं काम. आज मार्केट कमिटीच्या माध्यमातून जत मार्केट कमिटीच्या आवारामध्ये भाजीपाले सौदे बघा तुम्ही सकाळच्या सत्रामध्ये, म्हणजे इथल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी दादांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं काम आज सांगायला आनंद आहे दादा. मार्केट कमिटी मार्केट कमिटीचा कवठे मंकाळ मधला पंपाची सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आपण ते काम आणलेलं आहे. तिथेही भाजीपाले सौदे चालू केलेले आहेत. म्हणजे तिथेही विश्वास निर्माण केला. मार्केट कमिटीचं उत्पन्न सगळ्यात वाढवायची जबाबदारी नेत्यांनी सांगितलं होतं की उत्पन्न वाढवलं पाहिजे, त्याचा वाढावा आला पाहिजे, तेही केलेलं आहे. मार्केट कमिटीचं उत्पन्न आता साडे अठरा कोटीपर्यंत नेलेलं आहे. म्हणजे हे जबाबदारीनं काम केलेलं आहे. आणि आम्हाला आता आमच्या जत शहरासाठी काम करायचं आहे, तो विश्वास आहे. कारण इथल्या सगळ्या जत शहराची माहिती खडानखडा आम्हाला आहे. दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता दादा दोन हजार चौदा पासून आपण म्हणजे विधानसभा लढवली, आमचा थोडक्यात पराभव झाला म्हणून दादा थांबले नाहीत. दादांचे सगळे आम्ही साथीदार दादांच्या मागं राहिलो. आम्ही त्यांच्या मागं उभं राहून एवढी चांगली बांधणी तालुक्यामध्ये केली, शहरामध्ये केली. दोन हजार चौदाला सुद्धा दादांना शहरानं मताधिक्य दिलेलं आहे, दोन हजार एकोणीसलाही मताधिक्य दिलेलं आहे. खासदार विशाल दादांनाही जत शहरानं मताधिक्य दिलेलं आहे. आता सुद्धा झालेल्या विधानसभे निवडणुकीमध्ये अगदी थोडकं मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे. तुम्हाला सांगतो म्हणजे इथल्या लोकांचा विचार हा काँग्रेस धार्जिनी आहे, पुरोगामी विचार आहे. आपल्या चळवळीतले कार्यकर्ते सगळे, जानकर साहेब मगाशी म्हणले की चळवळीतला मी कार्यकर्ता आहे म्हणून मला विक्रम ढोणे जानकर साहेबांनी आम्हाला संधी दिली. साहेब आम्ही सगळेच चळवळीतले आहोत, आम्ही सगळेच पुरोगामी विचाराचे आहोत, आम्ही जातीवादी विचाराच्या विरोधातले आहोत आणि जत शहरातले सगळे नागरिक तशा विचाराचे आहेत, सगळेच नागरिक तशा विचाराचे आहेत, यांना जातीवाद चालत नाही. साहेब आम्हाला अभिमान आहे, आमचं ग्रामदैवत चिंगी बाबाचं मंदिर आहे, आम्ही सगळेजण चिंगी बाबाला जातो, तिथं कुठलाही भेदभाव मानत नाही. आम्ही यल्लामा देवीची यात्रा सगळे मिळून सगळे मिळून यात्रा साजरी करतो, आम्ही नवरात्र उत्सव सगळे मिळून साजरा करतो, आमच्यात कुठलाच भेदभाव नाही. आम्ही बसवेश्वर जयंती एकत्र करतो, आम्ही आंबेडकर जयंती एकत्र करतो, आम्ही शिवजयंती एकत्र करतो, आम्ही अण्णाभाऊ साठे जयंती एकत्र करतो.
मग कुठं भेदभाव आमच्यात राहिलेला आहे? हा भेदभाव आणू नका. येणारी निवडणूक विकासाच्या कामापेक्षा कदाचित जातीपातीवरील म्हणून मला पहिल्यांदाच तुम्हाला सांगायचा आहे. हा विचार पहिल्यांदा डोक्यातून काढा. आम्ही एक शाश्वत असा विकासाचा आराखडा येणाऱ्या दोन तीन दिवसात लोकांसमोर मांडणार आहोत. दादा ते बोलतील, कारण एक शाश्वत असं तुम्हाला आम्ही विकासाचा आराखडा, एक विजन तुमच्या समोर घेऊन मी व माझे सह सर्व सहकारी उमेदवार तुमच्या समोर येणार आहोत आणि तुम्हाला समजून सांगणार आहे हे जतचं विजन आमच्याकडे आहे. बरेच जण म्हणतात ब्ल्यू प्रिंट आहे, माझ्याकडे ब्ल्यू प्रिंट आहे, परंतु आम्ही तुम्हाला शंभर टक्के सांगतो ते विजन मांडणार, तुमच्या समोर ठेवणार, शाश्वत असणार. उगीच तुम्हाला काय हवाई स्वप्न न दाखवता एक चांगलं जे आमच्याकडून असेल ते कालबद्ध कार्यक्रम आम्ही तुमच्या समोर ठेवणार आणि आम्ही जतकरांकडून संधी मागणार आहोत. आम्ही म्हणणार नाही आम्ही निवडून आलो, तुम्ही निवडून आणायचं आहे आम्हाला, मगच म्हणणार आम्ही निवडून आलो. आणि निवडून आणल्यानंतर मी जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला प्रमुख वक्त्यांचं ऐकायचं आहे. मी एवढंच सांगेन, प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्हाला काम करायचं आहे. आणि खास करून बऱ्याच गोष्टी आता एक थोडक्यात दादा आपल्याला सांगतो की जत शहराची जबाबदारी जर घ्यायची असेल तर इथल्या प्रत्येक नागरिकाची म्हणजे महिला माता भगिनींच्या संरक्षणाची जबाबदारी सुद्धा आम्ही घेऊ, इथल्या तरुणांना सुधारण्याची जबाबदारी आम्ही घेऊ. इथले इथं जे प्रकार चालू आहे म्हणजे प्रशासक काळात जे मोडकळीस आलेलं नगरपालिका प्रशासन आहे ते सुधारण्याचं पहिला काम करू. इथं तुम्हाला कधीही पश्चाताप होणार नाही. येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये मी असू दे, माझे सर्व सहकारी नगरसेवक असू देत, तुमच्या प्रत्येकाच्या हाकेला ओ देणारे नगरसेवक आहेत. मला अभिमान आहे की तुम्ही बघा, आज दादांनी सांगितलं की नगरसेवकांना बोलायची संधी द्या. माझ्या भगिनी किती चांगल्या बोलल्या, हेच तुम्हाला चांगलं उदाहरण सांगतो की हे सगळे सभागृहात बोलणारे आहेत, यांना सगळ्यांना इथल्या प्रश्नांची जाण आहे. त्यामुळं तुम्हाला सगळे उमेदवार मगाशी तुम्ही बघितलेले आहेत, हे सगळेजण सामाजिक कार्यातून तयार झालेले उमेदवार आहेत. या उमेदवारांचा पार्श्वभूमी बघा, आमचे सगळे उमेदवार हे समाजातले आहेत, लोकांचं काम करून त्यांनी उमेदवारी मिळवली आहे. म्हणून आदरणीय विक्रमसिंह दादांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस, रासप, डीपीआय, समविचारी सर्व पक्षांच्या आघाडीचं हे पॅनल आपण विजयी करावं. येत्या दोन तारखेला हातासमोरचं, तसंच प्रभाग क्रमांक सहा मध्ये हाताच्या आणि कमळाच्या, आपल्या हाताच्या आणि कपबशीच्या पुढचं बटन दाबून, कमळाच्या पुढचं बा दाबू नका एवढंच सांगतो. <laughs> हाताचं आणि कपबशीचं सहा नंबर प्रभागामध्ये आणि नगराध्यक्ष पदाचं सुद्धा हाताचं चिन्ह आहे. असं एकूण तेवीस आणि नगराध्यक्ष चोवीस हे सगळे उमेदवार निवडून आणायची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही निवडून येणार आणणार ही मला खात्री आहे. हा विश्वास इथं घेऊन इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.